हे तेवढंच टाक. मला पाहिजे यातलं घ्या. नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्या जणी कशा आहात? कशा आहात? तुमचं दुःख सांगा जरा.
तुमची ताई ना खूप चांगली आहे. मला असं फुलासारखं जपते
बर.
आणि मला काहीच काम करू देत नाही.
शरू चल चल जाया बूर बूर.
अरे भैया, त्यात ती पावडर आहे का नाही, ती ह्याची आर्थिक पावडर,
हा कसली?
आर्थिक पावडरचा पुढा आहे बघ.
हा.
हे बघ, हे बघ, मोठं चांगली काय.
अर्थिंग पावडर कसली अर्थिंग पावडर?
काय चल. अरे अरे बघ,
काय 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 लावला? आम्ही आलोय डीमार्ट पाशी, पहिल्यांदा आलोय पाठीमागच्या एरियात है ना डीमार्टच्या. त्याला मशिनींचा आवाज.
शंभर दीडशे
हो हा, कामगारांच्या गाड्या असतील ना भरपूर. पण ह्या वेळेला तुम्ही इथं लावले का? दरवेळेला लावताय? कोण कोणती घेतली?
तेच का दुसरी घ्यायची?
नाही असू दे, चला. हे कुठलं आहे?
घेऊ का?
आणि हे कैरीचं पन्ना सोल.
हे घे, हे गट्टा आहे, ते पातळ आहे.
हे हे कुठला कट्टा आहे? घ्या. Jaggery get buy one free आहे, घेऊ?
एकशे पंच्याण्णव एक किलोचा.
हा, एक किलो बरोबर एक किलो फ्री मध्ये आहे.
वय एकर किती रुपयाला पडला?
हा म्हणजे
पंच्याण्णव रुपये किलो.
हे कोणता आहे हो? दे
सूचना, कृपया बिलासाठी एका काउंटरवर एकाच व्यक्तीने थांबून सहकार्य करावे. धन्यवाद.
का नाही? नाही, खाण्याचेच वाटतं सगळी.
हे तिळाचा आहे की
चांगला बघून घ्या, जो कट पण झाला पाहिजे, मोठं मोठं सगळं त्या हिशोबाने घ्या.
चांगलं
हे बाबा, ही त्याला बघितल्यानंतर किळस वाटतंय बाई. कसलं मोठं होती चाकू आहे का चेष्टा आहे बाई.
बस काय.
हा, एक बार. तर व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी थोडंसं मला तुमच्याशी बोलायचं होतं, ते म्हणजे काय तर सध्या चालू आहे उन्हाळा. सगळ्यात भयंकर गरमी जी असते ती उन्हाळ्यामध्ये, आणि आता मेचा तर महिना सांगूच नका. या ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आपल्याला जो असतो तो कायम जाणवत असतो बघा. उन्हाळ्यामध्ये ना आपल्या चेहऱ्याला खूप सारे प्रॉब्लेम येत असतात. आपली जी त्वचा आहे ना खूप सारे रंग बदलत असते उन्हाळ्यामध्ये. आणि एवढंच नाहीये तर बघा, उन्हामुळे काय होतं की ज्यावेळेला आपल्याला कधी उन्हाचा सामना जास्त करावा लागतो त्यावेळेला रॅशेस येणं म्हणा किंवा उन्हाचा काही साईड इफेक्ट होणं म्हणा, अशा खूप साऱ्या गोष्टी असतात उन्हाळ्यामध्ये. आणि समजा उन्हाळ्यामध्ये कुठं बाहेर जायचंच असेल आवरून वगैरे तर एक प्रॉब्लेम असतो की काही सुद्धा आपल्याला चेहऱ्याला लावू वाटत नाहीये, कारण का ते तर थांबतच नाहीये चेहऱ्यावरती. दुसरी गोष्ट काय असते की बघा, असं फील असतं की नाही आपल्याला की रिकामं राहावं. आता किचनमध्ये गेलो, खूप सारा घाम येणं म्हणा, उष्णतेचा त्रास, एकतर किचनमधली गरमी असते ती वेगळीच आणि ह्या जी उन्हाळ्याची गरमी आहे ती वेगळीच. या याच्यामध्ये आपल्याला वाटतं की काही सुद्धा न लावलेलं बरं चेहऱ्याला. असं वाटतं की कायम सतत सतत फेसवॉश करावा. म्हणजे आता किचनमध्ये गेलो, काम करायला गेलो, पुन्हा आलो तर सतत वाटतं की फेसवॉश करावा. बाहेर गेलो, बाहेरून आलो तरी वाटतं की फेसवॉश करावा. आणि एक म्हणजे उन्हामुळे घामामुळे आपल्या चेहऱ्यावरती काही सुद्धा टिकत नाहीये. म्हणजे आपला कुठला मेकअप करू दे किंवा आपण काहीही लावू दे, हे प्रॉब्लेम जे असतात ते आपल्याला जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये असतात. सगळ्याचा त्रास मला जो आहे तो अजिबात होत नाही, कारण का मी वापरत आहे क्युअर स्किनचे जे प्रोडक्ट आहेत ते मी वापरत असते. एवढे लाईट वेट प्रोडक्ट आहेत, कधी चेहऱ्यावरती लावलं तरी पण ते दिसून येत नाहीत की मी लावलेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय तर माझ्यानुसार ते सिलेक्ट केलेले, म्हणजे माझ्या त्वचेनुसार मला जे काय गरजेचं आहे माझ्या स्किननुसार त्यानुसार ते प्रोडक्ट जे आहेत ते मला दिलेले आहेत. जे सर्टिफाईड डॉक्टर असतात ना त्यांनी मला रिकमेंडेड केलेले आहे. सध्या जे वापरत आहे ना ते बघू शकता, जी ही क्रीम आहे, हे एक आहे आणि हे एक आहे आणि अजून एक आहे फेसवॉश. म्हणजे फक्त चार प्रोडक्टमध्ये माझं स्किन केअर जे रुटीन आहे ते दिवसाचं पूर्ण होऊन जातं. आता बऱ्याच ताई म्हणतील की ताई हे आम्हाला वापरायचं असेल किंवा आम्हाला याचा फायदा करून घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने आम्ही घेऊ शकतो, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबतच कमेंटमध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे, कमेंटमध्ये पिन केलेली आहे. काही नाही, आपल्याला जायचं आहे, ॲप जे आहे क्युअर स्किन ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला दोन फोटो मागितले जातात, एक समोरचा फोटो आणि एक साईडचा फोटो. जेव्हा तुम्ही दोन्ही फोटो देता त्यावेळेला त्याच्यावरती पूर्णपणे अभ्यास केला जातो, मग खूप सारं तुमच्याशी चॅटिंग केलं जातं, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही त्यांना सांगू शकता. म्हणजे आता पहिले काय होते, कुठल्या प्रोडक्ट वापरल्यानंतर काय प्रॉब्लेम आहेत, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही त्यांच्याशी शेअर करता त्यावेळेला ते पूर्ण अभ्यास करून खूप चांगल्या पद्धतीने तुमच्याशी चॅटिंग करून एक तुम्हाला कस्टमाइज केलेला जो किट असतो चौदाशे नव्याण्णवचा ते तुम्हाला सजेस्ट करतात. बरं, आता एवढं सगळं करेपर्यंत आपल्याला काय पैसे पे करायचे असतात का की ॲप डाउनलोड करणं, फोटो देणं, चॅटिंग करणं, तर अजिबात नाही आहे. फक्त आपल्याला जे आपल्यासाठी किट जो तयार केला केलेला असतो ना त्याचे पैसे द्यायचे आहेत. तर मला चार प्रोडक्ट आहेत जे मी वेळेवरती जो काय आपला दिवसाचा वेळ दिलेला असतो त्याच्यानुसार माझं स्किन केअर करत असते. पण बऱ्याच वेळेला असं होतं की सहा टेप आठ टेप हे जे आहे हे फॉलो करावं लागतं आणि ते खूप झंझटीचं काम वाटतं. एवढ्या सोबतच अजून काय काय मला पण मिळत आहे आणि जे तुम्ही जर जोडला तर तुम्हाला पण मिळू शकतं. ते म्हणजे काय, असं नाही की प्रोडक्ट दिले जा तिकडं, असं नाही. पर मंथ प्रत्येक महिन्याला त्यांची एक अपॉइंटमेंट जी आहे ते आपल्यासोबत ठरलेली जाते, एक तारीख दिली जाते. जे कोणी असतील डॉक्टर आपल्याला ते बरोबर आरामात तुम्हाला विचारलं जातं काय बदल आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, प्रोडक्ट वापरल्यानंतर रिझल्ट काय आहे का नाही, तुमचा एक म्हणतात ना रिपोर्ट जो आहे तो तयार केला जातो. आणि हे काय असं नाहीये की बाबा एकदाच केलं असं नाहीये, तर पर मंथ मी तर म्हणेन की एवढं बेस्ट कुठंच नसतं. एखाद्या ठिकाणी आपण प्रोडक्ट आणतो पुन्हा आपल्याला कोणीही विचारत नसतं, पण क्युअर स्किन ॲप जे आहे ते तसं नाहीये. जेव्हा कधी आपण प्रोडक्ट घेऊ तर त्याच्यानंतर सुद्धा वरचेवर आपला जो फॉलोअप आहे तो महिन्याला ते घेतले जातात. सोबतच डाएट प्लॅन जो आहे तो कस्टमाइज डाएट प्लॅन सुद्धा आपल्याला दिला जातो, ज्यामध्ये काय खाणं गरजेचं आहे, काय पिणं गरजेचं आहे, या गोष्टी आपल्याला क्युअर स्किन ॲप थ्रू मिळतात. याला कुठलेही पैसे पे करावे लागत नाही. जसं मी म्हटलं फक्त किटचे पैसे आपल्याला द्यायचे आहेत, बाकी पर मंथ आपलं जे काय फॉलोअप घेण्याचं काम आहे ना ते क्युअर स्किन ॲप करतं, बाकीच्या ठिकाणी तसं नाहीये. बघू शकता बिफोर आणि आफ्टर. ज्यावेळेला मी क्युअर स्किनशी जोडले त्यावेळेची माझी त्वचा आणि माझा चेहरा बघू शकता आणि आताचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला साफ साफ दिसत असेल. आधीचा चेहऱ्यामध्ये स्किन जी आहे ती अनहेल्दी होती, आताच्या चेहऱ्यामध्ये जी आपली स्किन आहे ती हेल्दी झालेली आहे. मी असं नाही म्हणणार की कुठलंही तुम्ही क्युअर स्किनचं प्रोडक्ट वापरलं म्हणजे तुम्ही खूप गोरे होचाल, एक खूप असं सुंदर दिसाल, असं नाहीये. सुंदर दिसणं, गोरं होणं म्हणजे हेल्दी स्किन असणं असं नाही. ॲक्नेचे प्रॉब्लेम, पिगमेंटेशनचे जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील. त्यामुळे जरुरी नाही की खूप सारं गोरं होणं म्हणजेच आपल्याला रिझल्ट आला असं नाही. आपले प्रॉब्लेम जे आहेत ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले म्हणजे काय तर आपल्याला रिझल्ट आला. आणि मी जर बघायला गेलं तर क्युअर स्किन सोबत गेली दोन वर्ष आहे. कारण का मला काय आवडतं तर असं नाही की कुठलंही प्रोडक्ट दिलं आणि जा तिकडं, असं नाहीये. वरचे वर आपला फॉलोअप घेणं, आपलं चेकअप करणं, आपल्या स्किनमध्ये काय बदल आहे हे सांगणं, आपले प्रॉब्लेम्स ऐकून घेणं, जी काय एक्स्ट्राची माहिती जी आहे आपल्याला माहीत नाहीये ती माहिती करून देतं क्युअर स्किन, काय वापरलं पाहिजे काय न वापरलं पाहिजे. आणि मला कुठलेही क्वेश्चन असू दे त्याचा आन्सर जे आहे ते क्युअर स्किन ॲप खूप छान पद्धतीने देतं. पुन्हा एकदा सांगते, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, कमेंटमध्ये पिन केलेले आहे, तुम्ही तिथून जाऊन ऑर्डर करू शकता. अजून एक तुम्हाला अपडेट द्यायची होती ती म्हणजे काय तर माझा जर कुपन कोड जर वापरला तर तुम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट जे आहे ते मिळून जाईल. पहिले शंभर जे आहेत त्यांच्यासाठी आहे हे P R A N J A L Pranjal तीनशे, हा जर कुपन कोड वापरला तर पहिल्या शंभर सबस्क्रायबरला बऱ्यापैकी डिस्काउंट आहे. नको ते, त्याचा काय उपयोग नाही. हे ना मोठ्या ह्याला कट करता येते, मला कसं कटिंगला प्रॉब्लेम आहे हो. चॉपिंग बोर्ड कितीला आहे बघा,
एकशे पस्तीस रुपये.
लाकडी.
एकशे पस्तीस.
हां हां स्टील पण कट वगैरे होणारा नको आहे बरं का.
स्टीलचा बघा, स्टीलचा लाकडीपेक्षा है ना, आत्ता होत नाही.
बघू कट होत नाही ना.
पॉलिश असते लई पॉलिश.
हां कितीला आहे हा?
दोनशे नव्याण्णव.
हो, टेकायचं नको, जरा चांगल्या बघा ना, खाली बघा ना, ब्रँडेड असतील की. हे बघा,
हा हे
ही पॅकिंग मध्ये बघा, खाली पॅकिंग मध्ये खाली बघा, हे बघा इथं ही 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 पॅकिंग हे.
त्यात नाही,
हो,
त्या बघ.
कितीला आहेत हे? पाचशे नव्याण्णव ला.
अशी
हा, कितीला आहेत?
त्यात
वरती किती आहे बघा आणि खाली किती आहे बघा. तर आम्ही आलेलो आहोत घरामध्ये. टायमिंग दाखवते किती वाजले, साडे दहा वाजल्या. शेवटी आम्हाला रिक्षा करावी लागली आणि रिक्षाने यावं लागलं, पण आलोय. त्यांचे काय सुरू आहे शेरू, त्यांचं काय चालू आहे वेगळंच. बाजार आणलेला आहे. आम्ही काय केलं, गहू घेतलं, तांदूळ घेतलं, कारण कसं आता पावसाळा लागणार. पावसाळ्यामध्ये आपल्याला थोडंसं गहू तांदूळ आपल्याकडे स्टोरेज असेल तर बरं. त्यामुळं म्हणलं मग चला काय असं ना, जो काय बाजार असू दे, थोडंसं मी सामान एक्स्ट्रा भरले ह्या वेळेला. आणि एक्स्ट्रा का भरलं, आता मे महिना आहे, येणं जाणं काय होईल न होईल हे आता जे ते वेळेवर ठरेल, म्हणजे माणसांचं पै पाहुण्यांचं. पण जून आणि जुलै, जून महिना तर असा जातो ना की मुलांचं स्कूल हे ते त्या ह्याच्यामध्ये तेवढा वेळच नसतो. आणि पुन्हा पावसाळा, शक्यतो जूनमध्येच पावसाळा जास्त लागतो. आणि मग ते कुठे जा डिमार्ट करा किंवा कुठं टेकीट करा, ते कुठे जास्त बाहेर पडायचं टेन्शन नको म्हणलं. काही वस्तू भले आपल्या एक्स्ट्रा राहू दे, हे बघा आपल्याला वापरायचं आहे तेवढं आपण वापरणार आहे. असं नाही की बाबा आता भरपूर आणलं म्हणजे आपण भरपूर खर्च करतो, असं नसतं. जेवढी गरज आहे तेवढंच वापरणार आहे, बाकीचं तसं राहू दे. मला तीन महिन्यातून आता जायला लागू दे, पण म्हणलं सगळं एकदम आणलं तर टेन्शन नाही पुन्हा की हे राहिलं ते राहिलं असं तसं करत बसायला. त्यामुळे मग त्या सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या असू दे, थोडासा एक्स्ट्रा जसं मी म्हणलं डाळी वगैरे सगळ्या एक्स्ट्रा भरलेल्या आहेत, कारण पुढं पावसाळा लागणार. मग पावसाळ्याच्या आधी जी काही खबरदारी आहे ती मी काय घेते हे तर मी तुम्हाला शेअर करेन. मला वाटतं डिमार्ट, अरे शॉपिंग कशाचं शॉपिंग, पाय सगळे जातात, डोकं चालत नाहीये. कारण का आपण म्हणतो की डीमार्टमध्ये गेल्यानंतर सगळं एका छताखाली मिळतं, तर हो ते एक मात्र आहे की सगळं एका छताखाली मिळतं, पण प्रत्येकाचे रेट वेगळे असतात. पॅकिंगमधले रेट वेगळे, लूजमधले रेट वेगळे, गेट बाय वन फ्री, मग ते सगळं बघावं लागतं. अजूनही आम्ही असं गेलो आणि डीमार्टमध्ये गेल्या गेल्या सगळं जे घेईल ते टाकेल असं नाही. आम्ही पॅकिंगचा पण रेट बघतो, लूजचं पण बघतो, जिथं कमी सगळं क्वालिटी चांगलं, ह्या सगळ्या गोष्टी बघून घेत असो. असो आता मी व्हिडिओ सेंड करते, कारण आता आम्हाला जेवायचं आहे, खायचं आहे वगैरे. सकाळी थोडंसं एक्स्ट्रा बनवून ठेवलेलं होतं, येईपर्यंत चिवून आपल्या चपात्या करून ठेवलेल्या आहेत. मी दाखवते तुम्हाला. म्हणजे ते एक गोष्ट मला ही आहे, चुई पिशवी उचल गं, मला आज जायचं आहे की मी येईपर्यंत ना ही ही कर तिथे बघा चिवून ना कर चपात्या दिसलं. ओ ओ ओ ग ओ ओ ओ ओ बाईला नेलं नाही, बाईला घेऊन गेलो नाही आम्ही. ओ. बऱ्यापैकी आम्ही शेरू संघ असं बोलतो, गप्पा मारतो, जेणेकरून त्यालाही समजतं समोरच्याला काय म्हणायचं आणि त्याला पण आमच्याशी बोलायला कळतं आणि तो पण बोलतो थोडंफार. म्हणतात ना आपले जे डॉगी असतात, पाळीव प्राणी जे असतात ना, ते ॲक्टिव्ह होतात, त्यासाठी आम्ही हे करत असतो. आणि मला काल कमेंट होत्या भरपूर साऱ्या ताईंच्या की किचन ट्रॉलीवर सेपरेट व्हिडिओ बनवून नेमकं तुम्हाला काय काय प्रश्न आहेत ते जरा सांगितले तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन ताईंनो. हा दिवस जो आहे तो दुसरा दिवस आहे. आता एक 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 बाहेर काढणार आहे, व्यवस्थित भरून ठेवणार आहे. खूप जणींच्या कमेंट असतात की थोडंसं मंथली किराणा जो आहे तो शेअर करत जा ताई. काय आणलेलं आहे तेवढं मी शॉर्ट शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवते. सुरुवातीला मखाना. बऱ्याच ताई म्हणतात मखाना आम्हाला मिळत नाहीये, तर मिळतंय असं नाही होत, मिळत नाही असं नाहीये. डीमार्टला गेला की तुम्हाला मखाना हा मिळेल. हा डीमार्टचाच ब्रँड आहे, बाकी तुम्हाला इतर कुठले भरपूर सारे ब्रँड आहेत मिळून जाईल. मखाना असं साबणा, संतूर, काजू आणलेले आहेत, शेरू, टाटा नमक, मटकी, कडधान्य लागतात. ही जी आहे ती मूग आहे. आणि डीमार्टमध्ये आपण ठरवतो एवढं किलो घ्या तेवढं किलो घ्या, पण अंदाजे आपण जास्तच घेऊन येतो. हे आहे बेसन. आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माझ्याकडे लूजमध्ये दिसतील, पॅकेजिंग मी आणत नाही. लूजमध्ये म्हणजे कसं, हे असं, हे लूजमध्ये म्हणजे आपण जायचं, मापाने घ्यायचं, वजन करून आपलं आपण आणायचं ते. आणि पॅकेजिंगमध्ये कसं की असं पॅकिंग असतं तयार, तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये खूप फरक आहे ताईंनो. जेव्हा आपल्याला जर चार पैशाची जर डीमार्टमध्ये बचत करायची असेल तर आपण सगळ्यात बेस्ट लूजमध्ये घ्यायचं. हे आहे वेलची, दूध पावडर आणलेले आहे ह्या वेळेला आणलेला आहे. हा जो ओला धूप येतो ना तो हा आहे ओला धूप, आणि एक धूप आहे तो वाळला, हा बघ, याच्यावरती असं दिलेलं हा धूप कितीला बसलेला आहे तर बहात्तर रुपये याच्यावरती प्राइस आहे. ही मिरची जी आहे ना चिली बेडगी आहे, ज्याला डाळ वगैरे करतो ना त्याला वर तडक्यासाठी मी आणलेली आहे. मैदा लिक्विड ह्या वेळेला चेंज केलेला आहे, सर्फ एक्सेल आणलेला आहे. एरियल आणत होते पण ह्या वेळेला म्हणलं चला हे आणूया, ब्रँड थोडंसं आलटून पलटून बघितलेलं खूप बेस्ट आहे. तूर डाळ, सॉरी मसूर डाळ, हरभऱ्याची डाळ, ही जी डाळ आहे ही मुगाची डाळ आहे, बघू शकता मूग डाळ आहे. मूग डाळ मला जास्त प्रमाणात लागते, कधी पालेभाजी वगैरे केली तर त्याच्यामध्ये. त्यावेळेला येताना तांदळाचं पीठ आणलेलं आहे. मक्याचं पीठ एक मला पाहिजे होतं पण मिळालं नाही ते. तांदळाचं पीठ आणि मक्याचं पीठ कधीही आपल्या घरामध्ये एक्स्ट्रा ठेवायचं. तांदळाचं पीठ आणि मक्याचं पीठ दोन्हीपैकी एक जरी वापरलं तर कुरकुरीतपणा जो आपल्या पदार्थांचा आहे, जसं आता आपण काही पण तळायला करतो, भजी करू, काही करू, त्याच्यामध्ये अगदी एक चमचा जरी ही पीठ टाकलं तरी क्रिस्पीपणा जो असतो ना तो वाढतो, म्हणून आणायचं. माझ्याकडे आहे ऑलरेडी तांदळाचं पीठ, पण संपत आलेलं होतं. सोबतच हे आहे सोया चंक. हे जे आहे ना हे आम्हाला फार आवडतं. याच्या काही ना काही तर रेसिपी भातात म्हणा वगैरे छान लागतं आणि हाय प्रोटीन आहे, त्यामुळे हे जरूर मुलांना पण द्यावं, आपण पण खाऊ. सात किलो आलेले आहे, पण मला पाच किलो लागते महिन्याला, पाच किलो साखर. काही ताईंना वाटेल खूप जास्त आहे, काही ताईंना वाटेल खूप कमी आहे. असं हां, गोडं खाणाऱ्यासनी वाटेल.
कमी कुणाला वाटणार नाही.
सोबत हे एक आणलेलं आहे, हे याच्यासाठी कधी कधी अशी भाजी आमटी वगैरे केली तर त्याच्यामध्ये टाकून खातात मुलं टॉयलेटसाठी. कोकम आहे हे, गुलकंद आणलेला आहे. काही रेसिपी म्हण काय पण म्हण केलं तर त्याच्यामध्ये गुलकंद आपण टाकू शकतो. वटाणा वाटतं. ही तूर डाळ आहे, चिली फ्लेक्स. कुठल्याही स्पायसी आपण पिझ्झा बर्गर काही बनवू दे त्याच्यामध्ये हे वरून टाकायला येतं.
मम्मीचं फेवरेट
हर्ब्स आहे हे, हे खूप छान लागतं. पिझ्झावरती तर टाकलंच टाकलं जातं आणि याने स्वाद खूप छान येतो, असं स्पायसीपणा, थोडासा फ्लेवर.
आंबट टाईप आहे.
ड्रेनेक्स आणलेले आहेत, हाफ हाफ टाकते मी. आणि ह्याला ओपन ठेवलं की त्याचं पाणी होतं, म्हणून त्याला पूर्णपणे पॅक करून ठेवायचं. अगदी वरनं लब्बरनं बांधायचं. दोन तीन ज्या पिशव्या असतात प्लास्टिकच्या त्याच्यामध्ये टाकून हे ठेवायचं, अन्यथा अर्धी पुडी वापरली आणि अर्धी पुडी जर तशीच ठेवली तर त्याला ना पाणी सुटतं आणि ते पूर्ण हिरी जातं, वाया जातं.
पाणी होतं म्हणजे ते हवेच्या कॉन्टॅक्ट मध्ये येऊन.
हा हवेच्या भैया जरा बघ त्याला काय व्हायला लागलंय नाही.
त्याला घरात यायचं ग.
हे आहे, हे तीळ आहे, वाती, कस्टर्ड. मला मँगोमधलं मिळतच नाही, वेनिलामधलंच मिळतं. टूथपेस्ट कायमचं वापरत आलेलो आहोत हा ब्रँड. भांड्यांसाठी मी किचनवरती लिक्विड वापरते. खाण्याचा सोडा आहे हा, ह्या लेमन गोळ्या आपल्या आपल्या मूडनुसार. बेकिंग पावडर संपलेली होती माझ्याकडे, फ्रूटमध्ये येतं. याला मगज, टरबूज, खरबूज आम्ही म्हणतो, त्याच्या बिया आहेत ह्या. त्यावेळेला येताना हरभरा आणलेला आहे. हरभरा जो आहे तो भिजत घालायचा. सॉसेस मेयोनी आणलेलं आहे, व्हेज मेयोनी. ते काय करायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये मी डिंक टाकते. ड्रायफ्रूट याचे फक्त लाडू बनवताना, रेग्युलर याला नाही टाकत. हा एक सोप, सोबत बिस्किट, हे पतंजली आहे, कॉफी. डबा घेतला त्याला पैसे एक्स्ट्रा जातात. मी विचार करते की एवढे डबे घेऊन काय करायचे, लूजमध्ये आणते, म्हणजे असं पॅकेजिंगमधलं आणते आणि हे ओतते त्याच्यामध्ये. म्हणजे काय, डब्याचे वरचे जे पैसे असतात ते सेव्ह होतात, आपले बचत होतं आणि शेवटी आपली कॉपी पण घरात येते. आणि भरण्या भरण्या प्रत्येक महिन्याला काय करायचे त्या भरण्या, त्याच्यापेक्षा आपलं हे बेस्ट आहे. हे आणलेलं आहे शेजवान सॉस.
हम्म हे ना ज्यावेळेला पिझ्झा बर्गर आपण काय पण बनवतो ना, शेजवान सॉस जे आहे ते वापरायचं, आणि फ्लेवर जो आहे तो छान पद्धतीने. पापड, लिज्जत पापड जे आहेत, पापड चटणी, कधी पापड तळणं म्हणा काय म्हणा, मी आता हे आणलेलं आहे कमीत कमी चार पाच महिना आरामात जाते. आणि मला मध्य मध्यंतरीच एक कमेंट आली होती, काय गं ताई एवढा दिवस म्हणतो ती मला टेरेस नाही, आता तुला टेरेस झालंय तर तू आता उन्हाळी काहीच केलेलं नाही. तुम्हाला माझं उन्हाळी जेवढं काय आहे ते पुढच्या वर्षी बघायला मिळेल. कारण असं म्हणलं जातं की वर्षात जर नवीन घर बांधलं तर पहिल्या वर्षी त्याच्यावरती वाळवण काहीच करायचं नाहीये असं म्हणलं जातं. पुढच्या वर्षी सीझन सुरू झाला झाला तुम्हाला माझ्या रेसिपी ज्या आहेत त्या बघायला मिळतील, कारण आम्ही गावाकडे वगैरे केलेल्या आहेत. आणि मी ज्यावेळेला माहेरी गेलते तो माहेरचा जो ब्लॉग आहेत ना दोन वर्षापूर्वीचे, एक वर्षापूर्वीचे, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. उडीद डाळ रवा अरसाठी ही आणलेली आहे. ही किट्टोला आवडते, किट्टोसाठी मी घेतलेला आहे. इथल्या कुठल्या डीमार्टमध्ये कुठंच मिळत नाही, डीमार्टलाच मला मिळालं. मी टेकिटमध्ये पण शोधलेलं पण नाही मिळालं नाही यातलं. त्यामुळे हे दीदीसाठी, दीदीला हे खूप आवडलेलं आहे. म्हणजे ती लावते ना, ही एवढंच लावते ना, कुठलं कुठले क्रीम नाही, ट्यूब नाही, काही नाही आहे, बाकी कुठलं प्रोडक्ट वापरत नाही.
फाउंडेशन तर अजिबात लावत नाही.
पण हे जे आहे ना हे मात्र जरूर वापरते, कारण का माहिती आहे का, मॉइश्चरायझर आहे. संध्याकाळी आता घरी आहे तर डेली लावते सकाळ संध्याकाळ, पण संध्याकाळी जरूर वापरायचं. तिला रिझल्ट चांगला आहे म्हणते ना, त्यामुळं. ओरडा असू दे इमर्जन्सीला. तीनच आहे. मच्छर, मच्छरांचा खूप वैताग आहे, तर त्याच्यासाठी याच्यामध्ये मशीन एक आहे, काढून टाकलं सगळं हे मशीन. तुमच्या सगळ्यांच्या कमेंटवरून जे तुम्ही म्हणता ना तेल आण तेल आण ताई, तर देवघरासाठी खास देवांसाठी हे तेल आणलेलं आहे. वापरून बघूया म्हटलं. मी एकदा आणलेलं तिळाचं तेल म्हणून, ब्रँड कुठला होता माहीत नाही, एवढा बकवास ब्रँड होता ना, खरं सांगते. पैसे तर एक्स्ट्रा जातात आपल्या रेग्युलर तेलापेक्षा, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आता हे वापरेन, याचा रिझल्ट कसा आहे काय आहे हे मी तुम्हाला जरूर सांगेन. हे भांड्यासाठी रिन आला, खूप माझ्या आवडीचा जर म्हणलं तर रिन आला. क्लिनिक प्लस एवढा मोठा शॅम्पू आणलेला आहे, गेट बाय वन फ्रीमध्ये होतं, एकच बॉटल आणलेले आहे. आपल्याकडे ना दोन बॉटल आहेत, आम्ही विचार केला त्यात हे काढायचं आणि वरच्या बाथरूममध्ये खालच्या बाथरूममध्ये एक ठेवायचं. ही अखंड जर बॉटल ठेवली, चुकून जर एक्स्ट्रा पडलं तर मग काय दिदा व्हायचं काय सांगू नका. त्यामुळे बॉटल आपल्याकडे शिल्लक ज्या असतात ना आपण वापरतो छोट्या छोट्या, त्याच्यामध्ये हे ओतायचं आणि ठेवायचं, म्हणजे प्रत्येक वेळेला बाटली पण आणाय नको काही नको. त्या हिशोबानं साडेचारशेच्या आसपास काहीतरी हे पडलेलं आहे, पण आता जवळजवळ आम्हाला दोन चार महिने जाईल.
अगं मम्मी, बोल बोल बोल.
बोल ना.
त्यापेक्षा पिलचं असते ते असलं आणायचं असतं ना.
रिफिलचं नव्हतं ग, हेच होतं कम्फर्ट. कधी चिवण मशीन लावली तर ते टाकत पण नाहीये, नुसतं आपलं लिक्विड टाकते लावून देते. मी लावली मशीन तर मग मी टाकत असते. तुमच्या दादाचे हे बॉडी स्प्रे उकळी एक आणलेली आहे. माझ्याकडे उकळी होती, सहा वर्षापूर्वी माझी उकळी फुटली. म्हणजे हे आहे पण हे फुटलं.
हा.
काय तर करायला गेलती मी, गुळ गुळ फोडायला गेलती.
हा, आणि ते तू.
गुळ फोडताना याचे झाले दोन तुकडे. हे जे आहे हे शिल्लक पडलं, हे मला लूजमध्ये तसं मिळालं नाही. आणि मग आता हे घेतलेलं आहे. कितीला बसलेलं आहे? दोनशे नव्याण्णव. माझ्या मते हे काही स्टील नसतं, याच्यामध्ये बहुतेक जर्मल आणि वरून कोटिंग असावं, कारण एवढं जड स्टील एवढ्या ह्याच्यात येणं शक्य नाही आहे, त्यामुळे जर्मन असू शकतं. पण असो काय तर तिथल्या तिथं चेचायला वगैरे उकळी एवढं सगळं होतं, पण उकळीची कमी होती. मग एक गाळणं, एक चाकू आणलेला आहे, खूप मोठा गूळ आणलेला आहे. हे असा गेट बाय वन फ्रीमध्ये होता. हा गूळ कितीला पडलेला आहे तर जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी रुपयाला एक. ह्याच्यामध्ये ना छोटे छोटे असे पीस आहेत, हे बघा, हे असे, हे तेवढंच टाक आणि जा, अशा पद्धतीने आहे. आता वापरते, गोडीला कसं आहे काय, एवढे पैसे आपण देतो त्या हिशोबानं जास्त बेनिफिट आहे का नाही ते पण मी तुम्हाला सांगेन. हा पावडर कुठली वापरते तर एच पी. जसं तुम्ही माझे कायमचे व्हिडिओ बघत आला आहात तर हीच चहा पावडर आणि हाच ब्रँड. बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की हा ब्रँड त्यांच्या इथं मिळत नाही, तुम्हाला ऑनलाईन मिळून जातो. पण एच पीची आम्हाला सवय झाल्या, दुसरी चहा पावडर म्हटलं की नाही ते चहा गडद दिसत नाही किंवा ते टेस्ट नाही. हा प्रश्न फक्त ज्याच्या त्याच्या सवयीचा असतो. मी तर म्हणेन की सवय झाल्यामुळे आपल्याला तसं वाटतं, अन्यथा हे एकटंच चांगलं बाकी सगळं बाद असं नसतं, फक्त आम्हाला सवय झालेली आहे. तर हे आहे सिरप हर्षीचं, हे खूप छान आणि खूप बेस्ट सिरप आहे, सॉरी सिरप आहे, खूप छान लागतं. कुठलीही रेसिपी काही असू दे त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी हे ॲड करते. काजळ पेन्सिल ही आणलेली आहे मी, काय नाव हिचं, मेबलिनची. हे जाळं हे कशासाठी, ड्रेनेजसाठी. ज्यावेळेला भाजी वगैरे शिजवतो ना तर ते माझ्याकडे नव्हतं म्हणून त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. तर चॉपिंग बोर्ड, खूप साऱ्या रिक्वेस्ट होत्या ताई आण, तर तुमच्या रिक्वेस्ट खातर तो प्लास्टिकचा होता त्याला तेवढेच पैसे घालवले.
बोल ग.
आणि हा कितीला, दोनशे नव्याण्णवला, तो अडीचशेला मिळाला, हा तीनशेला मिळाला. हा बेस्ट लॉंग टाईम, किती दिवस वापरा, काहीही करा, काहीही होत नाही.
पप्पा,
हे आणलेलं आहे मशरूम. तुम्हाला ना मशरूमची रेसिपी जी आहे ती मी शेअर जरूर करेन.
मला आज पाहिजे.
खूप छान आणि खूप सुंदर होते मशरूमची रेसिपी, भयाला तर खूप आवडतं.
मला पाहिजे आणि आज पाहिजे मला.
सगळ्यात आरूचा आवडतं जर म्हटलं तर मशरूम खूप आवडतं आरूला, आणि हे त्याच्यासाठीच आणलेलं आहे, कारण का बाकीचे जास्त चिवला तर आवडतच नाही, काढून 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 खाते, मशरूम काढते आणि खाते ती. चीज विचार केला, हे जे आंबे आहेत आता पुढं चाललेले आहेत, आता याला जर अजून थोडा दिवस ठेवलं तर आतून खराब होतील, वरून दिसतील देखणे पण आतून त्याचं काय होईल सांगता येत नाही. म्हणून काय केलं, लगे हात साल काढून घेतलेले आहे. आंबे चिरण्याची ह्याची त्याची झंझटपेक्षा सगळ्यात बेस्ट आहे वरून अशा पद्धतीनं साल काढायची आणि चाकूनं छान असं कट करून घ्यायचं. माझे जुने जर व्हिडिओ बघितले तुम्ही न वर्षभरापूर्वीचे, दीड वर्ष दोन वर्षापूर्वीचे. तर आंबा जो आहे तुम्ही असाच कटिंग करते आणि खूप छान होतं बरं का, फास्ट पण होतं आणि जास्त ते साली वगैरे जे कुया वगैरे पिळत बसावं लागत नाही आहे. कटिंग केलेलं जे होतं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता घातलेलं आहे दूध, थंड दूध वापरलेलं आहे. काही जण म्हणतील की फ्रूट आणि दूध विरुद्ध आहे, नको वापरू, पण केळामध्ये आणि आंब्यामध्ये चालतं. म्हणजे आता मी जी माहिती घेतलेली आहे त्याच्यानुसार केळीमध्ये पण दूध चालतं आणि आंब्याच्या ह्याच्यामध्ये पण दूध चालतं, त्या हिशोबाने मी घेतलेलं आहे. गुळाचे दोन तीन वड्या घेतलेल्या आहेत. साखर मी ॲड केलेली नाही आहे याच्यामध्ये, करायला काहीच हरकत नाही, पण म्हणलं चला तर आणलेला आहे गूळ, तो कशा पद्धतीने आहे, गोडी आहे का नाही त्या हिशोबानं थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता हर्षी जी होती ना त्याला अशा पद्धतीने थोडंसं डेकोरेट केलेलं आहे. हे बघा, आपल्याला एकदम साधं सिंपल जमतं, आपण काय असं प्रॉपर हे नाही आहे, जेवढं जमेल तेवढं आपलं तेवढ्याच तेवढं छान लुक द्यावा म्हणलं. असं जरी पिलं तरी काही हरकत नाही आहे, पण होतं आता आणलेलं होतं, खूप दिवसातून मी आणलेलं आहे हे. याच्यामध्ये आता टाकलेलं आहे वरून थोडंसं डेकोरेट. आईस्क्रीम जर असतं तर खूप छान, आपण म्हणतो ना की मस्तानी मस्तानीमध्ये आईस्क्रीम वगैरे ड्रायफ्रूट वगैरे असं भरपूर सारं असतं. मी घरात जेवढे होते अवेलेबल, काजू वगैरे होते, बदाम होती, पण चिरायची कधी, जाऊ दे. वरून आपलं मोठे मोठे हे दिलेले आहेत, कारण मला तिथून पुढं माझा जो काय पसारा मी काढलेला होता तो ठेवायचा होता. साधं सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे. असो ताईनो, व्हिडिओ पूर्ण जर आवडला असेल तर जरूर करा आणि भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट आहेत, जसं मी म्हणलं की किचन ट्रॉलीबद्दल तर कमेंट पुन्हा एकदा करा, तुमचे प्रश्न काय असतील ते जरूर सांगा, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देईन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.